मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar हे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण एक सुंदर असा plot पाहणार आहोत. मुंबई गोवा हायवे टच या ठिकाणी सुंदर अशी शेतजमीन उपलब्ध झाली आहे. ह्या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar ह्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आत्ताच न विसरता सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला ह्या ठिकाणी पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, मुंबई गोवा हायवे टच, नॅशनल हायवे टच ह्या ठिकाणी सुंदर अशी प्रॉपर्टी उपलब्ध झाली आहे. आजची आपली ही पूर्ण शेतजमीन 31 गुंठेची असून भरपूर मोठा फ्रंटेज या ठिकाणी ह्या plot ला तुम्हाला मिळणार आहे. व्यावसायिकदृष्ट्या हॉटेलसाठी, CNG पंपासाठी किंवा इतर ॲक्टिव्हिटीसाठी जर तुम्ही मुंबई गोवा हायवे टच plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट देऊ शकता. सध्या मित्रांनो, या plot चं पूर्ण लेवल करायचं काम चालू आहे. मालक तुम्हाला पूर्ण हा plot लेवल करून या ठिकाणी देणार आहेत. अतिशय सुंदर असा plot आहे. टोटल 31 गुंठेचा हा plot आहे आणि चौकोनी मोठा फ्रंटेज असणारा हा plot आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी हॉटेल, ढाबा किंवा तुम्ही लॉजिंग अशा प्रकारे ह्या ठिकाणी बांधकाम करू शकता आणि नक्कीच त्यातून भरघोस असं उत्पन्न मिळवू शकता. आजूबाजूला तुम्ही पाहिला तर भरपूर या ठिकाणी हॉटेल्स आणि लॉजिंग तुम्हाला पाहायला मिळतील. मित्रांनो, अतिशय सुंदर असा plot आहे. तुम्हाला या plot मध्ये दोन या ठिकाणी बोरवेल मिळणार आहेत. तसेच लाईट कनेक्शन आपल्या plot ला उपलब्ध आहे आणि भरपूर मोठा फ्रंटेज, साधारणतः 150 ते 200 फुटाचा फ्रंटेज तुम्हाला आजच्या आपल्या plot ला मिळणार आहे. अतिशय सुंदर असा चौकोनी plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही या ठिकाणी फ्रंटेजचा वापर करून या ठिकाणी हॉटेल किंवा पंप बनवू शकता. भरपूर पाणी आजच्या आपल्या plot ला उपलब्ध आहे. आजूबाजूला वस्ती आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या ठिकाणी konkani Ghar बांधण्यासाठी, farmhouse बांधण्यासाठी हायवे टच जमीन पाहिजे असेल तरी त्याचा वापर तुम्ही करू शकता. आजूबाजूला मोठमोठे बंगले तुम्हाला पाहायला मिळतील आणि निसर्गरम्य वातावरणामध्ये आजचा आपला हा plot आहे. आजूबाजूला सुंदर व्ह्यू तुम्हाला पाहायला मिळेल, निसर्गाचं देखणं रूप तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल. मित्रांनो, आजचा आपला plot मुंबईकडे जाताना तुम्हाला ह्या दिशेला मिळणार आहे. व्यावसायिकदृष्ट्या जर plot शोधत असाल तर नक्कीच या plot ला तुम्ही भेट द्या. अतिशय सुंदर असा plot आणि अतिशय सुंदर अशा लोकेशनला हा plot आहे. कनेक्टिव्हिटी ही सुंदर आहे. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला जवळपास भरपूर अशी वस्ती पाहायला मिळेल. वस्तीतला plot आहे आणि मोठाच्या मोठा फ्रंटेज तुम्हाला ह्या plot ला पाहायला मिळेल. मित्रांनो, आजची आपली शेतजमीन टायटल क्लिअर म्हणजेच वर्ग 1ची शेतजमीन आहे. तसेच स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही जमीन आहे. प्लस मित्रांनो, रिसेल plot असल्यामुळे तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही. तसेच मित्रांनो, थोडासा हा भाग तुम्हाला चढ जरी आता दिसला तरी पूर्ण मालक हा plot तुम्हाला फ्लॅट करून या ठिकाणी देणार आहे. त्याची सुरुवात या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळते. नजरेला भासेल एवढाच चढ भाग आहे, तोही मालक या ठिकाणी पूर्ण टेबल तुम्हाला सपाट करून या ठिकाणी स्वतःच्या खर्चाने देत आहेत. मित्रांनो, नक्कीच तुम्हाला जर हा plot आवडला असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या plot ला व्हिजिट द्या, कारण मुंबई गोवा हायवे टच अशी सुंदर सुंदर प्रॉपर्टीज या ठिकाणी कमी येत असतात आणि लवकर सेलही होत असतात. मित्रांनो, आजच्या पूर्ण ह्या plot ची किंमत या ठिकाणी मालकांनी 3.25 लाख रुपये प्रति गुंठा अशी सांगितली आहे. नक्कीच यामध्ये तडजोड करून मालक हा व्यवहार पूर्ण करून देतील. बजेटमधला plot आहे. लवकरात लवकर दिल्या आमच्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी भेट द्या. सध्या हायवेला 3.5-4 लाख रुपये प्रति गुंठा हा दर चालू आहे. त्या मानाने दर हा रिजनेबल आहे आणि त्यामध्येही मालक या ठिकाणी बसल्या बैठकीला तुम्हाला थोडंफार कमी जास्त करून हा plot देणार आहेत. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ती शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून घर बसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच त्यांना आवडल्यास ते व्हिजिट करू शकतात. या ठिकाणी तुम्हाला निशुल्क साईट दाखवली जाईल, कुठल्याही प्रकारचा चार्ज या ठिकाणी लावण्यात येणार नाही. तसेच मित्रांनो, पूर्ण व्यवहार हे पारदर्शक या ठिकाणी पूर्ण करून दिले जातील, त्याच्यामुळे तुम्ही न काळजी करता व्यवहार या ठिकाणी आमच्यासोबत करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या आणि आवडत्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो. धन्यवाद.